नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. नवरी मिळे हिटलरला या सिरियलमधून सरस्वती हे पात्र साकारून आपल्या भेटीस आलेली अभिनेत्री म्हणजेच भूमीजा पाटील आहे. तर भूमिजा एक भारतीय अभिनेत्री आहे व मॉडेल आहे. भूमिजा ताईंचा जन्म एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मुंबई येथे झाला. भूमिजा यांनी टी व्ही सिरियल एक एक होती राजकन्या, जुळता जुळता जुळते की, फुलाला सुगंध मातीचा, माझी माणसं यामध्ये उत्तम भूमिका साकारल्या आहेत. तसेच त्यांनी चित्रपटामध्ये सुद्धा उत्तम काम केले आहे. चला पाहूया कोणते आहेत ते चित्रपट. जांभूळ, आता कोठे घ्यावे द्यावे यामध्ये त्यांनी खूपच सुंदर भूमिका साकारल्या आहेत. भूमिजा यांना बेस्ट ॲक्टर अवॉर्ड प्राप्त आहे. तर मित्रांनो, अशा सुंदर कर्तृत्ववान ऑलराऊंडर अभिनेत्रीचे पती कोण आहेत, ते काय करतात ते पाहूया. मित्रांनो, भूमिजा ताई यांचे लव्ह मॅरेज करणार आहे. यांच्या होणाऱ्या पतीचे नाव पराग घाटगे आहे. पराग हा एक जिम ट्रेनर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला भूमिजा आवडते का आणि तिने साकारलेले पात्र कोणते आवडते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.